जुळून येती रेशीमगाठी या मालिकेच्या माध्यमातून ती मेघनाच्या रूपात प्रेक्षकांच्या समोर आली आणि हळूहळू वा दादा वा म्हणत प्रेक्षकांच्या मनात तिने एक वेगळी छाप उमटवली आहे. अर्थात त्या बहुरंगी अभिनेत्रीचं नाव आहे प्राजक्ता माळी. मराठी मालिका महाराष्ट्राच्या हास्यजत्रा या कार्यक्रमाचं सूत्रसंचलनाबरोबर वेगवेगळ्या धाटणीच्या चित्रपटांमधून प्राजक्ता माळी गेले अनेक वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. गेले काही वर्षात प्राजक्ता माळीला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. प्राजक्ता उत्तम अभिनेत्री आहेच, पण याशिवाय एक दमदार व्यावसायिका म्हणून देखील ओळखलं जातं. या सगळ्या कामाच्या व्यापात एक अभिनेत्री म्हणून आपल्या फिटनेसकडे लक्ष देणे देखील खूप महत्त्वाचं असतं. याबद्दल एक पोस्ट शेअर करत प्राजक्ताने चक्क सध्याचं तिचं वजन काय आहे याबाबत खुलासा केला आहे. प्राजक्ता माळीने शेअर केलेल्या पोस्टवर तिचं सध्याचं वजन एकावन्न किलो असल्याचं स्पष्ट झालं आहे. तर आता भविष्यात प्राजक्ताने तिने समोर ठेवलेल्या टार्गेटनुसार पन्नास किलो वजन करायचं आहे. यावर नेटकऱ्यांनी सुद्धा त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. प्रामाणिकपणे सांगू, तू खूप सुंदर आहेस प्राजू, आम्हाला तू कशी पण आवडते, एवढंच राहू दे, आता वजन खूप कमी नको करूस, अशा कमेंट्स प्राजक्ताच्या चाहत्यांनी या पोस्टवर दिल्या आहेत. तर अभिनेत्री प्राजक्ता माळीबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.